तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 साठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. विषय आहे भूगोल. तर भूगोल या विषयाची एकूण 20 गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका आहे. तर येणाऱ्या घटक चाचणीमध्ये तुम्ही जर ही प्रश्नपत्रिका बघितली तर यासारखे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील. म्हणजे या स्वरूपातले जर याचा सराव प्रश्नपत्रिका म्हणून उपयोग केलात आणि यासारख्या इतर प्रश्नांची सुद्धा तयारी केली तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा नक्की उपयोग होईल. त्यामुळे सराव प्रश्नपत्रिका म्हणून याचा उपयोग करा, यासारख्या इतर प्रश्नांची सुद्धा तयारी करा. विषय भूगोल, एकूण 20 गुण. तर प्रश्न क्रमांक 1 अ आहे, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. वाक्य पूर्ण लिहायचं. ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग कसा आहे? उच्चभूमीचा आहे, मैदानी आहे, पर्वतीय आहे का विखंडित टेकड्यांचा आहे? ब्राझीलमधील अजस्त्र कड्याचा किनारी भागात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? आरोह, अवरोह, प्रतिरोध का आवर्त? तर ह्या ज्या दोन्ही रिकाम्या जागा आहेत, योग्य पर्याय निवडा आहे, तर त्याची उत्तर प्रत्येकानं कमेंट सेक्शन मध्ये खाली सांगायचे. त्याच्यानंतर त्यातला ब प्रश्न आहे, एक मधला ब प्रश्न, योग्य जोड्या लावा. अ गट मध्ये दिलेला आहे सांबा, नवी दिल्ली. ब गट मध्ये ब्राझीलच्या शेजारील देश, ब्राझील मधील प्रसिद्ध नृत्य प्रकार, भारताची राजधानी. तर यांच्या योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. आता प्रश्न 2, फरक स्पष्ट करा. कोणतंही एक म्हटलं, फरक स्पष्ट करासाठी कोणतंही एक, पण तयारी करताना दोन्ही करा कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. भारताचे स्थान व ब्राझीलचे स्थान यातला फरक लिहायचा आहे. भारताची पूर्व किनारपट्टी व भारताची पश्चिम किनारपट्टी, तर दोन्हींची तयारी चांगल्या प्रकारे करा. ओके, त्याच्यानंतर खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. सर्व प्रश्नांची तयारी करा. ॲमेझॉन नदीचा उगम कोठे होतो? ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते? ब्राझील हा देश प्रामुख्याने कोणत्या गोलार्धात आहे आणि भारताच्या मध्यातून कोणते अक्षवृत्त जाते? तर या सगळ्यांची उत्तरं प्रत्येकानं कमेंट सेक्शनमध्ये सांगायचे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 ब, दिलेल्या नकाशाचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरं लिहायची. आता इथे बघा हा जो नकाशा दिलेला आहे हा बघायचा आहे, ब्राझीलचा वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान याचा हा नकाशा आहे. ब्राझीलकडे कोणकोणत्या दिशेने वारे येतात? ब्राझीलमधील कोणत्या भागात सरासरी तापमान सर्वात कमी आहे? ब्राझीलमधील कोणत्या भागात सरासरी तापमान जास्त आहे? नकाशातील वितरण दाखवण्याची पद्धत कोणती आहे, त्याचा प्रकार कोणता आहे?
त्यानंतर भौगोलिक कारणं लिहायचे, तयारी करताना सगळ्याची करा, सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे. ब्राझीलमधील पश्चिमी वाहिनी नद्या आढळत नाहीत, त्याचं कारण काय? ब्राझील देशास जगाचा कॉफी पॉट असं का संबोधलं जातं ते लिहायचं आहे. ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो असं का होतं? ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे भारतात पाऊस पडतो याचं सुद्धा कारण लिहायचं. आता त्याच्यानंतर सविस्तर उत्तरे लिहा, कोणतंही एक आहे, तयारी दोन्हीची करा, सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे. कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. स्वातंत्र्योत्तर काळात भारत किंवा ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागेल? तर तोंड द्यावे लागले स्वातंत्र्यानंतरच्या काळात, ते लिहायचं. तर अशा प्रकारे 4 गुणांच्या 2 प्रश्नांची तयारी करा. एकूण इथं भूगोल विषयाची जी 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. इतर विषयाच्या सुद्धा आपण सराव प्रश्नपत्रिका तयार केले, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. Okay, thank you.